नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत बारा मार्चच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की इकडे नंदिनी मात्र हॉलमध्ये आता जीवाची वाट बघत असते. खूप रात्र झालेली असते, परंतु जीवा अजूनही घरी आलेला नसतो. इतक्यात मात्र तिला दरवाजाचा आवाज येतो, त्यामुळे ती विचारते कोण आहे तिकडे, आणि ती दरवाजाकडे जाते तर जीवा मात्र दारू पिऊन आलेला असतो आणि आता तो दरवाजातनंच कोसळतो. आता मात्र नंदिनी त्याला सावरून रूमपर्यंत घेऊन जाते आणि त्याला तिथंच झोपवते. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र आता जीवा उठतो आणि तिथे मात्र तो नंदिनीला समोर बघतो. नंदिनीच्या हातामध्ये दोन दारूचे ग्लास असतात. ते बघून मात्र आता जीवाला खूपच मोठा आश्चर्याचा धक्का बसतो. इकडे नंदिनी म्हणते, टेन्शन विसरण्यासाठी जर हा काही उपाय असेल, हा जर उपाय टेन्शन विसरण्यासाठी वर्क होत असेल तर तुम्ही एकटेच कशाला, आपण दोघंही मिळून हे घेऊया. आणि असं म्हणून आता एक ग्लास ती त्याच्या हातात देते आणि आता दुसरा ग्लास मात्र ती तोंडाला लावणार. इतक्यातच आता जीवा तिला अडवतो. तेव्हा मात्र आता लगेचच जीवा तिची चूक कळते म्हणून जीवा तिची माफी मागतो. तेव्हा ती म्हणते, मला हेच पाहिजे होतं, तुम्हाला तुमची चूक कळली हीच गोष्ट जास्त महत्त्वाची आहे आणि आता प्या. त्यामुळे तो आश्चर्याने तिच्याकडे बघतो. तेव्हा ती म्हणते, घाबरू नका, याच्यामध्ये दारू नाही काढा आहे. आणि हे ऐकून मात्र आता जीवा मोठ्या आश्चर्याने आता पुन्हा एकदा नंदिनीकडे बघू लागतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.